पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंगजवळ कांचनजंगा एक्सप्रेसला मागून मालगाडीनं धडक दिल्यानं मोठी दुर्घटना. आठ जणांचा मृत्यू तर पंचवीस जण जखमी झाल्याची माहिती. मालगाडीच्या चालकानं सिग्नलकडे दुर्लक्ष केल्यानं अपघात झाल्याचा रेल्वे मंडळाच्या अध्यक्ष जया वर्मा सिन्हा यांची माहिती. राष्ट्रपती पंतप्रधानांकडून दुर्घटनेतील जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त. मणिपूरच्या शांतता आणि सुरक्षेबाबत आज नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक. केंद्रीय गृह मंत्रालयाकडून जम्मू काश्मीरमधील रियासी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे वर्ग. मुंबईत नेस्को मतमोजणी केंद्रावर फोनचा वापर करून ईव्हीएमशी छेडछाड केल्याचं वृत्त प्रसिद्ध केल्याप्रकरणी मिड डे दैनिकाचा माफीनामा. अनवधानानं चुकीनं मजकूर प्रकाशित केल्याचं स्पष्टीकरण. सिक्कीमच्या लॅचुंग व्हॅलीत अडकलेल्या राज्यातील पर्यटकांना सरकारकडून तातडीची मदत. हवाई दलाच्या विशेष हेलिकॉप्टरनं आज सर्व पर्यटकांना गंगटोकमध्ये आणणार. सरकारच्या शिष्टमंडळानं घेतली ओबीसी आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या लक्ष्मण हाके आणि त्यांच्या सहकाऱ्यांची भेट. चर्चेचं आमंत्रण, मात्र हाके उपोषणावर ठाम. भारताच्या समृद्ध इतिहासातून भारतीय ॲनिमेशन पात्रांची निर्मिती झाली पाहिजे, चित्रपट समीक्षक नमन रामचंद्रन यांचं मिफच्या चर्चासत्रात प्रतिपादन. आज ईद उल अधा म्हणजेच बकरी ईद निमित्तानं विशेष नमाजासह धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि राज्यपालांनी दिल्या बकरी ईदच्या शुभेच्छा. आणि झारखंडच्या पश्चिम सिंगभूम जिल्ह्यात सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत चार नक्षलवादी ठार.